धुळ्यात पुन्हा एकदा निळे वादळ अवतरले. पत्रकार आणि महसूल अधिकाऱ्यावर हल्ला करणाऱ्यांवर कारवाईच्या मागणीकरिता मोर्चा. पत्रकार आणि महसूल अधिकाऱ्यावर हल्ला करणाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी करत धुळ्यात निळे वादळ अवतरले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी हल्लेखोरांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा मार्गस्थ झाला. आंबेडकरांच्या पुतळ्यापासून सुरू झालेला मोर्चा बस स्टँड मार्गे बारा पत्थर, छत्रपती शिवरायांचा पुतळा, आग्रा रोड मार्गे, जुनी महानगरपालिका मार्गे जात जेल रोडवर मोर्चा समारोप करण्यात आला. यावेळी मागण्यांचे निवेदन शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. शिंदखेडा तालुक्यातील पत्रकार व धुळ्यातला महसूल अधिकाऱ्यावर हल्ला झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाने काही हल्लेखोरांना ताब्यात घेत अटकही केली आहे. मात्र कठोर कारवाईच्या मागणीकरिता आंबेडकरी समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये पीडित महसूल अधिकारी व पत्रकार यांचा परिवार देखील सहभागी झाला होता. शहरातील विविध भागातून आंबेडकरी समाजातील नागरिक सहभागी झाल्याने धुळ्यात निळे वादळ अवतरला होता. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
माझं नाव पूनम जितेंद्र शिरसाट. आज सत्तावीस जानेवारी रोजी धुळे शहरात आंबेडकर समाजाने जो निषेध मोर्चा काढला होता, मागील आठवड्यात जे प्रशासकीय अधिकारी होते पाईकराव, त्यांच्यावर जो राजकीय गावगुंडांनी जो हमला केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तसंच शिंदखेडा तालुक्यातील जे नगराडे आहेत पत्रकार बंधू, त्यांच्यावर देखील दलित समाजाचे त्यांच्यावर देखील भयाड हल्ला झालेला आहे. अशा गावगुंडांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे, तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करत आहे, ज्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्यांची चौकशी व्हावी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलेली त्यांची फोन ट्रॅपिंग करण्यात यावी व असे वारंवार दलित समाजाचे असो या कुठल्याही समाजाचे असो अशा अधिकाऱ्यांवर जर हल्ला झाला, प्रशासन जर त्याची दखल घेत नसेल तर आमच्यासारखं सामान्य जनता ही त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीत आहे. आज त्यांच्या कुटुंबातील सदस्य इथे उपस्थित आहे. आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दे निवेदन दिले. आमच्या विविध मागण्या आहे. जे आरोपी ते सर्रासपणे धुळे शहरात वावरत आहे, त्यांच्यावर कुठेतरी कडक कारवाई व्हायला पाहिजे व कुठेतरी हे हल्ले थांबवले पाहिजे असं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनामार्फत दिलेलं आहे. जय भीम, जय संविधान.